ग्रामीण जनतेला घरे उपलब्ध व्हावीत म्हणून राज्य शासनाकडून, जिल्हा प्रशासनाकडून, जिल्हा परिषदेकडून तालुक्याला सुद्धा प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2मध्ये संभाव्य ६०००चं उद्दिष्ट प्राप्त होणार असून नुकतेच गुरुवारी रमाई आवास योजनेचे रिसोड तालुक्याला जिल्ह्यामधील सर्वात जास्त उद्दिष्ट ५८९६ इतके उद्दिष्ट प्राप्त झालेले आहे. तसेच शबरी आवास योजनेची सुद्धा 24-25साठी उद्दिष्ट प्राप्त झालेले असून मोदी आवास योजनेचे सुद्धा उद्दिष्ट तालुक्याला प्राप्त होणार असल्याने सर्व तालुक्यातील सर्व लाभार्थी व सर्व घटक हे घरापासून वंचित राहणार नाही या दृष्टीने तालुक्यातील सर्व पात्र लाभार्थींनी आपले घरकुलाचे प्रस्ताव ग्रामपंचायत कार्यालय किंवा पंचायत समितीचे आवास विभागाकडे त्यांचे प्रस्ताव सादर करावेत, जेणेकरून एकही लाभार्थी तालुक्यातील हा घरकुलापासून वंचित राहणार नाही. तसेच कुठल्याही अधिकृत यंत्रणेशिवाय लाभार्थींनी इतर कुठल्याही खाजगी व्यक्तीकडे किंवा यंत्रणेकडे कोणत्याही प्रकारचे त्यांचे प्रस्ताव पात्र लाभार्थींनी सादर करू नयेत असे पंचायत समितीच्या वतीने गटविकास अधिकारी म्हणून आवाहन करतो.